सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. आजचा विषय विधानसभा निवडणूक 2024. पैठण विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रीय समाज पक्षाचे लोकप्रिय उमेदवार माननीय प्रकाशभाऊ उत्तमराव दिलवाले. कुणाच्या नादी लागणं हा आमचा इतिहास नाही, परंतु कुणी आमच्या नादी लागला तर काय होईल हे इतिहास पण सांगू शकत नाही. होय, प्रामाणिकपणाचे आणि कष्टाचं गाठोडं सोबतीला घेऊन सतत चालणारा आमचा ओबीसी समाज, प्रस्थापितांच्या अन्यायाचा, अत्याचाराचा सतत बळी ठरलेला आमचा ओबीसी समाज, प्रस्थापितांच्या विरोधात सहसा न जाणारा, परंतु या समाजातील शेतकरी पुत्राने प्रस्थापितांविरुद्ध लढा देण्याचे मोठे धाडस केले, हे नक्कीच अभिनंदनीय आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारसा चालवणारे तसेच अनेक वर्षापासून समाजासाठी लढणारं प्रामाणिक व्यक्तिमत्व, अन्यायाविरुद्ध सतत धाडसाने सामोरे जाणारे निडरत्व, आणि म्हणूनच आपण सुद्धा त्यांना तेवढ्याच ताकदीची साथ देऊन प्रचंड बहुमतांनी विजयी करूया. राष्ट्रीय समाज पक्षाचे पैठण विधानसभेचे अधिकृत उमेदवार माननीय प्रकाशभाऊ दिलवाले यांची निशाणी आहे रोड रोलर. या निशाणी समोरील बटन क्रमांक 9 दाबून माननीय प्रकाशभाऊ दिलवाले साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करूया. लक्षात असू द्या, मतदान बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी. सावित्री शक्तिपीठाच्या वतीने माझी माझ्या सर्व ओबीसी बांधवांना नम्र विनंती आहे की आता नाही तर कधीच नाही. म्हणून आपले अनमोल बहुमोल मत माननीय प्रकाशभाऊ दिलवाले यांना द्या आणि प्रचंड बहुमताने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.